निवडणुका आम्ही स्वबळावर लढू कोणती ही सांगत नाही राज्यातली काय दिल्लीची आज आमचा आमचा पक्ष देशात सर्वात मोठा पक्ष आहे राज्यात मोठा आहे त्यामुळे तेवढी मोठी संख्या आमची आणि जागतिक पातळीवर पण मोठा पक्ष आहे तर त्या आमचा कम मोठा पक्ष आम्ही बनवावा या माध्यमातून आम्ही ही नोंदणी करतोय मोठ्या प्रमाणात नोंदणी करावी त्या पक्षापेक्षा दाम दुपटिपणे करावी आणि आम्ही भारतस्थ नोंदणीने आहोत हे दाखवून द्यायचा प्रयत्न आहे कोकणाला मत्स्य आणि बंदर खाते मिळाले कोकणाला मत्स्य आणि बंदर खाते मिळाले त्या दृष्टीने कोकणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे काय नेमकी आपली नेमकी भूमिका असं मत्स्यानी खाते दृष्टी तुमचा काहीतरी समज आहे ना या खात्यांच्याबद्दल मी सांगतो चुकीचं किंवा अज्ञान आहे कॅबिनेट मंत्र्याला जरी एक खातं असलं दोन खाती असली तर तो कॅबिनेट राज्याच्या सगळ्या खात्याशी संबंधित असतो तो कुठल्याही विभागावर बोलू शकतो कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्याला सांगू शकतो हे काम करा तर ठीक आहे बंदर आहे फिशरीस आहे आणि बाकीची खाते काय आम्ही लॉक लॉक लावले नाही आहे आमच्यासाठी ओपन आहे आणि नितेश तसं सक्षम आहे अलबिकीकरण संदर्भात ते राज्यामध्ये असं वादळ उठलंय या संदर्भात गुजरात मुंडेंच्या आपल्या धनंजय मुंडेंच्या राजीनाची मागणी करतात काय आपली भूमिका काय विषयावर नो कॉमेंट साहेब रत्नागिरीमध्ये एका ग्रामपंचायतीने बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला दिलेला आहे काय दिलंय बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला देण्याची घटना घडली आहे आपण काय त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी अधिकची माहिती माझ्याजवळ नाही पण कारवाई व्हावी तर राजन साहेब भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेली काही दिवस आहेत राजन साठी माझ्या आमदार भाजप येण्याच्या गेले काही दिवस सुरू आहे मला स्वप्न पडत नाही ना असं काही स्वप्न मला पडलं नाही येण्याच्या मार्गावर आहेत येत आहेत आणि मार्गात असतील ना मार्गा हो तर पक्ष विचार करेल ना का नारायण राणे ना झटकेपट इथे निर्णय नाही घेणार पक्ष विचार करेल मग ते आमच्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी द्यावी लोकांपर्यंत पोचवावं यासाठी हे सगळे माईका आणि माध्यम आहे ना नको ते प्रश्न काय रत्नागिरीच्या विकासावर विचारा राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प गड़े राष्ट्रीय महामार्गाचं काही जे काम चालले आहे पाटे पाटे वाकेल आणि जवळजवळ सात हजार कोटींच्या कामाचा ज्या भागामध्ये कार्यकारी अभियंत्यांनी जी जबाबदारी आहे तिथे दादा कार्यकारी अभियंता पूर्ण वेळ गेले सहामध्ये नाही आहे त्यामुळे आहे ठीक आहे सर मी मेन ऐकून घ्यावा याचं उत्तर होते लोन घेईन त्वरित मी आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगित की त्वरित अधिकारी पाठवा आणि मी टार्गेट दिलं आहे त्यांना त्या टार्गेटच्या आत हा हायवे पूर्ण व्हा सर माझी पण जबाबदारी पूर्ण करून घ्यायची संघाने ज्या पद्धतीने विधानसभा संघानं आर एस एसने या पद्धतीनं विधानसभेमध्ये प्रचार के केला त्याचं कौतुक थेट शरद पवारने सुद्धा केलेलं पाहायला भेटत आहे त्याचं कौतुक थेट शरद पवारने सुद्धा केलेलं पाहायला भेटतंय काय सांगायचं तसं राजकीय गणित पत्ता येईल तू कोणाकडे थांब एक बोलू दे कोणाचं केलं चांगल्याला चांगलं म्हणणं माणुसकीचा धर्म आहे आणि तो राष्ट्रीय संघाने अवलंबला चुकीचं काय तुम्ही कुठल्या पक्षात आहे जातीत आहे मला माहीत नाही पण एखादं चांगलं काम झालं मी येऊन कौतुक करणार ना त्याला पक्ष कशाला पाहिजे त्यामुळे शरद पवारांचं राष्ट्र सहयोग संघाने किंवा राष्ट्रीय सहयोग संघाचं याने जर केलं शरद पवार वावगं काही नाही त्याच्यात काही वावगं नाही पाण्याचा दृष्टिकोन पाहिजे डोळे असून चालत नाही डोळेसपणा असायला बरोबर ना साहेब उद्धव ठाकरे सिनेमात एक एक, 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 एक... उद्धव ठाकरे सिनेमधला एक एक माणूस भाजपमध्ये आहेत काय सांगाल याला असं म्हणतात हिंदू धर्माच्या प्रमाणे की भाजपचे चांगले दिवस आहे प्रवाह त्या दिशेने वाद चाललाय स्वागत करा तुम्ही येतात का भाजपामध्ये भाजपची सत्ता केंद्रात राज्यात चांगलं काम होतंय लोकहिताच्या दृष्टीने विकास दिसतोय लोकांना ज्या काही योजना ज्या दहा वर्षात मोदी साहेबांनी राबवल्या सगळ्या लोककल्याणाच्या योजना आहेत जनहिताच्या योजना आहेत आण आणि त्यामुळे आज लोकांना वाटतं इथे राहण्यापेक्षा भाजप चांगला पक्ष आहे सेफ पक्ष आहे कोणाला भीती नाही बरोबर ना कोकणामध्ये आपल्या कोकणामध्ये आपल्याने शिवसेनेचा शिवसेनेचा आणि अचानकपणे मोठ्या प्रमाणात ढासळतोय काय पक्षात आता ढासळणार नाही आमचं नूतनीकरण चाललंय पक्का परत बांधायचा त्यामुळे आता उभा हो आता ढासळते म्हणे आता ढासळते तिचे चिरेच राहिले नाही ना, ना।, ना।, ना। दगड राहिले ना। ना ते भाजप दिशेने वाद गेले पूर आला देवा चिपळूनला मुंबई महानगरपालिकेच्या महापालिकेचं भाजप सोबळावर लढवेल एवढी ताकद भाजपची मुंबईत आहे त्यामुळे उद्धवजी काय बोलतात बाकी काय त्यांना सोड त्यांना टेकूची गरज आहे हे बाकीचे पक्ष नाही यांना सपोर्टची गरज आहे त्यांना कोणाशी युती केल्याशिवाय ते, ते, ते के लढू शकत नाही आमचं तसं नाही आहे तरी पण आम्ही काही लोकांना सोबत घेतो विचारतो अशा दृष्टीने हा हा मनाचा मोठेपण आहे आमचा त्याचं कौतुक कोणच करत नाही त्यापैकी सर एक असेल त्यापैकी एक मनसे मला माहीत नाही असं मी हे होणार नाही दक्षिण रत्नागिरीमध्ये ना कार्यक्षेत्रात दक्षिण रत्नागिरी येते आता राजा बोल संघर्ष चुकून ठेवा विधानसभा काय पुढच्या भविष्याने विकासाच्या दृष्टीने काय वाटतं पहिलं माझं लक्ष असं इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधा दुसरी रोजगार आणि तिसरं पर कॅपिटा इन्कम वाढण्याचे माध्यम हे लोकांपर्यंत पोचवायचं माझा प्रयत्न असेल रोजगाराच्या दृष्टीने काय डोळ्यासमोर आता बरेच इंडस्ट्रीसाठी आहे मी परवा उदय सामंत आम्ही बसलो होतो कोणत्या प्रकारची इंडस्ट्री इथे आणायची आणि दोन तीन भाग करतो आहे आम्ही रत्नागिरीचे कोणत्या भागात कु कोणती इंडस्ट्री चालेल साधन सामग्री कुठे उपलब्ध आहे तिथे ती इंडस्ट्री न्यानी न्यावी असे प्रयत्न आहेत म्हणलं दुसऱ्या शरद पवारने जसं सगळ्यांचं कौतुक केलं या पद्धतीने शरद पवारांनी महायुतीमध्ये यावं का असं वाटतं का तुम्हाला अशी चर्चा सध्या राजकीय वर्ष लावलेली पाहायला मिळते मी भाष्य करते पक्षाचे वरिष्ठ पक्ष चालवून बसले आहे ना मी कसं सांगून त्यांना अडचणीत आणू हे त्यांचा ते कर निर्णय घेतात तर एकनाथ शिंदेमुळे मनसेला महायुतीत सहभागी होता आलं नाही विधानसभा निवडणुकीच्या वेळी आता सूर मनसेने त्यांच्या बैठकीत लावलेला पाहायला मिळतो मनसेमुळे काय एकनाथ शिंदेमुळे मनसेला माहिती सहभागी होता आला नाही असं तू मनसेने त्यांच्या माहिती पाहायला नाही काही संबंध नाही मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना कोणी दोष देऊन काय पाहिलं हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात भाजप देत नाही का नेहमी जिंकत आहे बरोबर ना भाजपच्या कार्यकर्त्यांचा अधिकारी ऐकत नाही भाजप आपण काय सांगणार नाही मी सहमत नाही एखाद्याने वाक्य बोलला मी सहमत नाही ऐकायलाच लागेल अधिकाराला नाही ऐकलं तर मी दखल घेईन रुका काम असेल सांगितलं अधिकाऱ्याला केलं नाही एक कलम आहे तो अधिकार निलंबित होतो कळलं पुढच्या वेळाला सावंत साहेब जातील अधिकाऱ्याकडे सेक्शन लिहून देईन सांगा त्याला दे निलंबितचं सेक्शन कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये मर्च करावी म्हणून एक प्रस्ताव समितीच्या बैठकीमध्ये आलेला होता या संदर्भातलं फॉलोच्या दृष्टीनं नेमकी काय प्रोसिजर होऊ शकते प्रोसिजर सोपी आहे मुळात म्हणजे त्याचं कारण असं आहे कोकण रेल्वे टोटल लॉस आहे कामगारांचे पगार द्यायला पैसे नाहीत आणि विकास कामांना तर नाहीच नाही आणि त्यामुळे एक विचार पुढे आला आहे की का मर्ज करू नये त्यामुळे मध्य रेल्वेचे ज्या योजना येतील ते सगळे कोकण रेल्वे किंवा कोकण भागामध्ये त्याची अंमलबजावणी होईल त्यामुळे जलदगती रेल्वेचा विस्तार आणि प्रवाशांना सुखसोयी मिळाव्यात म्हणून ही एक भेट पुढे आली की जी जी राज कोकण रेल्वे ज्या राज्यातून जाते ती तिथल्या तिन्ही मुख्यमंत्र्यांनी आपली परवानगी देणं आवश्यक आहे एवढंच बाकी दिशा समितीमध्ये आपण एक वाक्य बोलतो होत की अधिकाऱ्याने काम प्रगतीत आहे प्रगतीतला शब्द काढावा दिशा समितीमध्ये आपण ज्या फरावती सांगतो अधिकारी काम प्रगतीपथावर काढून प्रगतीपथावर शब्द काढावा प्रगतीपथावर म्हणजे काय नक्की कुठे काय कळतच नाही ना तो अधिकाऱ्याने वापरू नये असं मी सांगितलं दहा टक्के काम आहे वीस टक्के आहे पण शेवटी लोकप्रतिनिधींना कळलं पाहिजे की काम किती झालं मी फंड दिला काम दहा टक्के झालं की नव्वद टक्के आणि ते समजावं त्यामुळे या पळवाटा अधिकाऱ्यांनी काढू नये म्हणून त्या मिटिंगमध्ये मी सांगितलं या बैठकीत तुम्हाला काय जाणवलं अधिकाऱ्यांची माझी काम करण्याची ऐकलं ज्या अधिकाऱ्यांकडून मला काम करून घ्यायचं आहे त्यांच्याबद्दल वाईट मीडियाला मी कधी बोलत नाही आणि आज बोलणार नाही